हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही चाललो आहेत आता आगरी कोळी महोत्सवमध्ये, तर तुम्हाला पण घेऊन जाते, है ना मंथन? आणि परत एकदा आणि आणि खूप वेळा जाऊ.
फर्स्ट टाइम अजून बाकी आहे.
फर्स्ट डे, फर्स्ट डे नाही, आज फोर्थ डे आहे.
नाही.
11-12 दिवस असतो. तर आम्ही आता मंथनची एक्झाम पण झालेली आहे, त्याच्यामुळे फ्री झालो. आता थोडा वेळात जाऊया आपण. बाय. अय, नुसते कानात बिझी आहेत.
आओ माझ्यातर्फे, ललितातर्फे बहुत बहुत शुभकामनाएं. Thank you, शुक्रिया. और उनके बाद में समझ भाई, यहाँ पर काफी बच्चे हैं, तो ऐसी मिलती है जिसकी आदत कैसी होगी, जो कलर से जाती है, से गुजरती है.
इथे आम्ही आता पापडाच्या स्टॉलवरती आलो आहे. इथे सॅम्पलसाठी त्यांनी तळून ठेवलेले आहेत पापड, तर तुम्ही इथून खरेदी करू शकता. तर नंतर आम्ही जाता जाता थोडी खरेदी करू इथून.
मी एक टाकते दे.
एक मम्मीला दे, आपण मम्मीचा व्हिडिओ.
पैसे माझे.
अभी मंथन डालेगा. Bad luck.
तर मला इथे ना सुकी मच्छी घ्यायची होती, म्हणजे सुके बोंबील पण घ्यायचे होते, त्यानंतर जवळा पण घ्यायचा होता. तर मी इथे थोडी मच्छीची पण खरेदी करणार. थोडे बरे पडतात, कारण की व्यवस्थित असे मस्त साफ केलेले असतात ना, तर त्यामुळे तर मच्छी घेते मी इथे.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुणं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेणाद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे.
तो आला, परत परत आला.
सप्तपदी सप्तपदी रोज चालते तुझ्या सवेते, शतजन्मीचे हो माझे नाते. हळव्या तुझिया करात देता करांगुली रूप गोजरी.
करवंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या देशा आणि महाराष्ट्र देशा, ज्या महाराष्ट्र देशाचा तुम्हा आम्हा साऱ्यांनाच अभिमान आहे, त्याच महाराष्ट्राचं हे महाराष्ट्र राज्यगीत आम्ही आपणासमोर सादर करतोय.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा.
गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजत, सह्याद्रीचा सिंह गरजत, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलाचा सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर.
पुन्हा एकदा आगरी कोळी महोत्सव 2026 या संपूर्ण कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नामदेव.
मेळो कसो होतो गो आगरी कोळी महोत्सव? छान होतो.
हा काय खेळतस?
आणि ह्या काय तू लहान पोरग्यासारखे खेळतोस नकाडा पोरग्या.
काहीतरी ताई करू नकोस
<laughs> छोटेसे. आम्ही आता मेळो संपलो, आम्ही आता बसलाव, गर्दी माफ झाली आहे तकडे.
हो गेला गेला वर.
बाबूचे पप्पा येतात, आता आम्ही वाट बघतो. स्वरूपचे पप्पा येतात. मावशीला लागलं. चला आता आपण जरा थोडा वेळ जरा बसूया. स्वरूपचे पप्पा पण आलेले आहेत. स्वरूपचे पप्पा आले, स्वरूपचे पप्पा आले, स्वरूपचे पप्पा, स्वरूपचे पप्पा कुठे राहिले?
ती माझं बस झालं, कोण अडवणार नाही तुला. कुठे जाय पैसे नंतर मागतात आपल्याकडे, तू सोडत नाही पैसे घेतले. पप्पा कुठे आहेत तुझे? पप्पा
तुझे पप्पा ना
कुठे गेला?
हो तुम्ही जरा सांगितलं.
हे नाही.
बच्चे का वाजवणार आहे तो.
नाही.
कुठला कलर तू कर तुला.
हा, तुला कुठला आवडेल तो फोड.
ह्यो काय घेऊन अशी गट.
पिशवी आहे थोडी उजड आहे. येतोय का?
हा बाबूचा फुटला. तुम्हाला बोलत होय गजानन थांब, पैसे दिले त्यांनी.
अरे मारलं.
अरे संपले.
फुटले, किती फुटले?
7 फुटले. हे इकडे पापड खाण्यात बिझी आहेत. हा इकडे गोळा आणि हे इकडे काय खातायत?
पोपट खातात.
पोपट खातायत. बाबू शेंबूड आला बाहेर. <laughs> ओ my God.
बस नाही, चड्डी पिवळी होईल.
ओय
मॅच मॅच.
खूप सारी दुकान आहे तिथे, तुम्हाला काय पाहिजे असेल ते खाऊ शकता. इकडे आहेत चायनीज, त्यानंतर चिकन, मच्छी सगळं इकडे ह्या साईडला.
होय साहेब, इकडे या. आतमध्ये या.
आता मेळा संपलेला आहे. आता आम्ही असं थोडंसं काय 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 खातो.
बस ते म्हणते खावा आता मला.
जरा हे घ्या,
<laughs> ते हे म्हणते, हे ओरडते खावा मला, खावा आता, बस झाला.
चला खावा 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 खावा.
किती फोटो काढणार?
फोटो किती काढशात, खावा खावा.
हे घे बाबू.
गरम गरम आहे उपवासाचे. आणि आता श्री समर्थ कृपामध्ये काहीतरी बघताय टेस्ट करून. काय घेताय तो?
जिरा गोळी आहे.
नको बाई मला.
तन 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 तन.
नाही ते जिरा.
जुक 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 आय.
ह्याच्यात त्या दिवशी बसला होता ना ग तिकडे,
होय.
इकडेच सर्कल केलं, इकडेच कसा आला तो?
थांब जरा गपरा.
तो तसाच बसता त्या दिवशी पण तसाच बसला तो.
एका साईडलाच येतो तो. ते ड्रायव्हर बरोबर नाही. <laughs> ड्रायव्हर बरोबर नाही ते. हो ड्रायव्हर.
घुमाओ जल्दी.
अरे इकडचा ड्रायव्हर कुठे आहे? दोन दोन ड्रायव्हर पाहिजे त्याला.
इथे पकड, आता पकड पुढे.
फास्ट कर फास्ट.
हा
स्पीड नहीं आ रहा है.
बस झालं, आता फिरायचं. आता आमचं स्वरूप ड्रॅगन मध्ये बसलंय.
काय त्याला सांगितलं व्हिडिओ काढायचं, इथं उभं राहायला तर देईल तर काय, इथं उभं राहते व्हिडिओ काढायला, तो काय वरती बसायला नाही देणार तुला.
हा
तिथे उभा राहा ना आता.
काका काढतायत ना सेल्फी.
ए थांबा ना, आता चालू होते.
ए मोबाईल पडेल हा, मोबाईल पडेल.
त्याला पकडा, त्याला पकडा.
त्याला काय नाही, त्याच्यात पडत नाही. जा स्वाती, जाऊ जा, तुका चालत्या गाडीत बसूया. ए इकडे बघा.
हा कणकवली प्लॅटफॉर्मला, कणकवली प्लॅटफॉर्मला लागतात.
लागतंय ना राहू. कणकवली पाहुणे काय घेऊ, पाहुणे काय घेऊन
तिघा तिघा घेऊ गेली. लागली लागली कणकवली प्लॅटफॉर्मला लागली.
पाहुणे काय घेऊ गेला
इकडे चला चला, आम्ही गाडी घेऊन येणार तुमका घेऊ.
चली बघ बघ पाहुणे. पनवेल स्टेशनवरून गेली पाहुणे.
चला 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 चला, कणकवली कणकवली.